नको नको म्हणायचं आणि पायलीभर हाणायचं. अंगात पाय बळण चिमटा घेऊन पळ. बाय मी संतीन माझ्या मागे दोन तीन. हातभर पदर कोसभर नजर. खिशातनं आनंद मला बाजीराव म्हण. चेहरा भोळा आणि भानगडी सोळा.
जोरदार टाळ्या. या आजी, तुम्हाला काही करायला लावणार नाहीये मी. पुढे यायचं. आजींच्या तोंडातून, मुखातून जे शब्द निघतात त्या शब्दांचे मोती आणि सोनं होतं. त्यांच्या मणी, उखाणे, डायलॉग ज्या ज्यांनी ऐकले ते पोट धरून हसतात. एकदा सगळ्यांनी हसण्यासाठी तयार राहा. रेडी आहेत का? बोलायला लावू का? मग सगळ्यांच्या जोरात टाळ्या. या आजी पुढे या. चष्मा बिस्मा घालून आगा बाया बाया. काठी नका देऊ. काठी जर दिली मग तुम्ही खरोखर आजी वाटाल. ती मालिका आहे ना, मालिका मालिका आहे ना, मालिकेची हिरोईन खरी तुम्हीच आहे. तुमच्यावरतीच मालिका चालली ती. या पुढे सगळ्यांच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. आहा, क्या बात है.
शांताबाई के चलने की आवाज नहीं सुना मैंने. शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है. हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसके पायल तो ऐसे बजते हैं कि जैसे छम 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 छम.
ओहो! क्या बात है. खरं तर तुमची सुद्धा एंट्री झाली, पण तुमची एंट्री जरा हटकेच झाली. जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. तिन्ही अभिनेत्रीसाठी सगळ्यांच्या जोरात टाळ्या, कारण वेळात वेळ काढून ते आपल्यासाठी इथे उपस्थित आहेत. आणि तुम्हाला तुमचे ज्या मणी आठवतात आता तेवढ्या बोलायच्या.
हॅलो हॅलो, काय मग पुणेकर कसे काय आहात? काय मला भेटून आनंद वाटतोय ना? मग मग आणि माझ्याकडून ह्या लोंढे परिवार आणि आमदार साहेब यांचे मला इथं दहीहंडी खास महिलांची पहिली स्पेशल त्यासाठी आमंत्रण केल्याबद्दल मी खूप खूप सर्वांची आभारी आहे. तुमची पण आभारी आहे. आणि आता मी माझं भाषण बंद करते.
हॅलो, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. सर्वांनी नीट काळजीपूर्वक लक्ष द्यायचं असतं आणि माणूस ओळखायला शिकायचं असतं,
वाव,
नाहीतर चेहरा भोळा आणि भानगडी सोळा. खिशातनं आनंद मला बाजीराव म्हण, आणि बायकांना तर बारा लुगडी सदा उघडीच, हातभर पदर आणि कोसभर नजर. बाई मी संतीन माझ्या मागे दोन तीन.
क्या बात है.
नाव सोनूबाई, हाती कटलाचा वाळा. बरोबर का आता?
आजी एक राहिलं, अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ.
हा हा हॅलो, अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ. नको नको म्हणायचं आणि पायलीभर हाणायचं. हॅलो हॅलो, अहो मी आल्यापासून त्या मंगलीला चहा मागते तर ती काय सगळ्या गावाचा चहा करायला गेली का काय? हा बसली असेल त्या कंपाऊंडरच्या माग पुढे माग पुढे, त्याच्या नरड्यात चहा ओतत असेल. त्याचा मुडदा बसवला त्याचा, त्याच्या तिरडीचा मोडला बांबू लवकर, त्याच्या पालखीचा निघाला धूर, त्याचा मळ बसवला भिताडा संग. आता मंगलीला म्हणलं होतं माझ्या नातीचं लग्न त्या कंपाऊंडर बरोबर करू नको, पण ऐकती कुठं, फसती ना. मी एवढं सांगते तरी ऐक ना. आता झाला पश्चाताप. तो काय नरकासूर चांगला आहे तवा? हा त्याला आली पटकी त्याला लवकर, त्याला गाडला नेऊन खड्ड्यात, त्याची लाकडं गेली नदीला लवकर. अरे तो टोन्या कुठे गेला? टोन्या कुठे गेला? माझ्या ताटातला पापड उचलतोय, त्याला काय वाटतं मला दिसत नाही व्हय? मला स दिसत नसलं तरी सगळं कळतंय कोण काय करतंय. टोन्या पापड तिथं ठेव, नाहीतर बघ तुला काठीने मारेल.
क्या बात आहे. सरू आजीसाठी एकदा जोरात टाळ्या. मी तुम्हाला म्हणलं ना की त्या देव माणूस मधली अभिनेत्री ही बाजूला होती, हीच खरी अभिनेत्री होती आपली सरू आजी. एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.